इकडं पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीत आपण आंबे तयार केलेत बघा. आंब्याचा आणि वास पण एक नंबर येत आहे पूर्ण, म्हणजे असं कोणता केमिकल नाही किंवा कोणत्या प्रकारचं आपण फवारणी नाही केली आंब्यांना, काहीच नाही.
ही पण आरस घालली. हे तो कच्चा नको घा ठेव.
पूर्ण आपण झाडावरून काढतो असे बघा, हे कच्चे आंबे असे काढले आणि डायरेक्ट या पेट. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी Aagrikoli Tricks चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघू शकता आपला हा आंब्याचा झाड आहे आपल्या दाराजवळ, त्याच्यावरचे आपण आंबे काढणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीत कसे आंबे पिकवतात ते देखील तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहोत. कारण आपण 8 दिवस आधी थोडेसे आंबे काढले होते, ते आपण पिकत घातलेले आहेत आणि पूर्ण म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीत आंबा कसा तयार करतात, कारण आम्ही ह्या आंब्याच्या झाडाला ना खत टाकत ना काहीच नाही टाकत, पूर्ण असं म्हणजे पाणी आणि एकदम नॅचरल पद्धतीत आंबे तयार करतो. इकडे बघू शकताय जास्त नाही आपला आंबा, थोडंसंच आहेत. आपला मामा येतो आता पाडून दाखवते कसं पाडताना. खाली आपण पकडले ते एंडी बघा कसा आंबे पाडल्यानंतर खराब नको व्हायला, त्याच्यासाठी आपण हे बघा असं खाली एंडी पकडले म्हणजे खाली पडायला नको.
ते काढू.
बघा असं पाडतात आंबे आणि पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने आंबा आपण हे तयार केलेले आहेत. तुम्हाला पूर्ण या आंब्याची प्रोसेस दाखवतो, कसे आपण आंबे काढून पिकवले ते पण दाखवतो. कारण आपण एक 8 दिवस आधी आंबे आपण थोडे काढले होते, ते आपण टाकलेत ते म्हणजे पिकायला, ते देखील झाले असतील, ते देखील तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण ऑर्गॅनिक आणि आंब्याची साईज पण बघा कसले मोठे आंबे आहेत ते.
जमत नाही ना,
हा मामा पनवेलचा आलाय खास आंबा पाडायला.
मामा तू गचल.
साईज पण बघू शकता आंब्याची, पूर्वी प्युअर हापूस आंबा, जवळपास 400 ग्रॅमचा आंबा आहे आपल्या. बघा दाखवतो तुम्हाला आंब्याची साईज, हे बघा बघू शकता. आणि मी चढलोय झाडावर म्हणजे आंबे पाडायला. आहे बघा कसं पाडलं, एक पडला चांगला पिकलेला आंबा आपला खाली पडलेला आहे बघा, दिसत असेल तुम्हाला एंडीच्या खाली पडला.
इथे आहे का बाजी तर.
बघा अशी मेहनत मेहनत करून आंबा पाडायला लागतो ना. बघा हा एक आंबा आहे, हा एक पाडतो आंबा. धरा कसं धरता हे बघा, अशी मेहनत करायला लागतं. तर मी वरती चढून आंबे पाडलं ना. इकडे बघू शकता आई आणि पप्पाने कसे शेतीत आपल्या आंबे पाचवलेले आहेत. आणि इकडं मी एकटा झाड आहे आणि बघा इथं आंबा आहेत, थोडं थोडं आंबा आहे, 4-5 ते काढून घेतो. आणि इथे तुम्हाला मधमाशांचा पोला पण दाखवतो, आग्याच्या मधमाशा
हे कोण हे बघ
दिसतंय का तुम्हाला? आग्यांचा मधमाशांचा पोला एकदम पाण्यात आहे बघा. इथं चावलं ना उठलं तर बघा उडून टाकतील म्हणा बाकी.
ह्या साईडला माझी करायला
हे बघा कशा आंबे एकदम अशा हातात पकडून जी काढायला मजा आहे ती वेगळीच आहे. आणि चांगलंच मला या माशाही खाली पाठवल्या झाडावरनं. इथं बघू शकताय आगेचा माशा उठलेले आहेत. साईडला आंबा होता, आंबा पाडायचा ट्राय केली पण पूर्ण माशा उठल्या, त्याच्यामुळे आलो आता मी खाली.
जास्त का आंबे पाडले नाही, एक थोडेसे आंबे पाडले. आणि इकडे मामाला बघा कसं पूर्ण नॅचरल पद्धतीने आपण झाडावर पिकलेला आंबा, साईज बघा आंब्याची. आणि आपला हा आंबा आंबे पाडायला आला होता आणि त्याला आपण हे दोन आंबे देतो. हे बघा साईज नाही, हे आपले आंबे दुसरे एवढेच भेटलेत 20-25 आंब्याची एक साईज बघा, जवळपास 250-350-400 ग्रॅमचा एक आंबा आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे बघा.
ए, हे बघ तुझ्या हे काटा.
साईज कशी झाडावरच तयार झालेले आंबे आहेत. बघू शकताय आपण एक 8 दिवस आधी आंब्यांची आपण ही आर घातली होती आणि ते आंबे बघा, हे बघा जे झाडावरून जे पडतात आंबे डागाळलेलं
खराब झालं.
जागा काहीतरी.
ते असे होतात. हे बघा डागाळलेलं. आणि इकडं पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीत आपण आंबे तयार केलेत बघा. आंब्याचा आणि वास पण एक नंबर येत आहे पूर्ण, म्हणजे असं कोणता केमिकल नाही किंवा कोणत्या प्रकारचं आपण फवारणी नाही केली आंब्यांना, काहीच नाही.
यू पण आरच घालू दे. हे तो कच्चा नको घ्या ठेव.
पूर्ण आपण झाडावरून काढतो असे बघा, हे कच्चे आंबे असे काढले आणि डायरेक्ट या पेटीत पॅक केले पेंड्या टाकून. पूर्ण आंबे बघा कसा, आंब्याची साईज बघा कसा, हा एक एक आंबा काढा ते आंबा. हा बघा, हा एक आंबा हा तयार नाही अजून झाला, कच्चाच आहे. अशा आंब्याची साईज मित्रांनो, साईज बघा, प्युअर हापूस घरचा आपला. अजून दुसरा आपला याच्या खाली आंबा, हे बघा कसे आहे आर, कसे आहे एकदम आपले, एकदम नॅचरल पद्धतीत कसे आंबे तयार केलेत बघा. बघा ही साईज आंब्याची, जवळपास 350 ते 400 ग्रॅमचा आंबा आहे आपला हा, कडक. हे बघा थोडेसे डाग आले, तो चीक आलाय पण त्याच्यानं काय होत नाही, फ्रेश एकदम आंबा आहे. आता तुम्हाला हे कच्चे आंबे काढलेत तेच आपण त्या ह्याच्यात आता लावून दाखवू. द्या इथं, हे बघा डायरेक्ट झाडावरून काढायचे आणि अशी ही आर घालायची आंब्यांची. कोणती फवारणी नाही, कोणता खत नाही, केमिकल नाही, काहीच नाही, पूर्ण ऑर्गॅनिक. सर्व सांगतात आम्ही ऑर्गॅनिक पिकवतो, ऑर्गॅनिक पिकवतो, पण असे तयार करून आंबे बोलू दाखवा, डायरेक्ट झाडावरून काढायचे आणि डायरेक्ट पेटीत घालायचे, असे पेटीमध्ये ठेवायचे. म्हणजे बघा जास्त नाही, जे होते ते आंबे आपण आज पाडलेले आहेत, पण 4 दिवस होते बघा. साईज बघा, झाडावरच उजाडलेला आंबा इथं. द्या.
एक थर आपण लावून घेऊ आणि याच्यामध्ये टाकू आता पेंडा. पप्पा, पेंडा टाका. पेंडा आणि एक दुसरा थर लावून घेऊ. जास्त नाही, एक 25-30 आंबे आहेत आपले. एक 4 दिवसात ही पेटी होऊन जाईल आंब्यांची. हा ठेवा. हा फुटला, हा का होणार नाही, पडलेला आंबा आहे. हा पण ठेवा. एक दुसरी एक पेटी आपली आहे, त्यामध्ये काही जास्त नव्हते, थोडेसे होते, 8-10 असतील आंबा. असे हिरवले हिरवले पण काढतो. मित्रांनो, साईज बघा आंब्याची, एवढा मोठा आंबा तुम्ही कुठे बघितलात काय? जवळपास 350 ते 400 ग्रॅम, 375, 450 ग्रॅमचा एक एक आंबा आपल्या झाडावर तयार झाला होता. हे बघा किती आपण आंबे काढलेत ते. बघितलं असाल पूर्ण कशा पद्धतीने आम्ही झाडावरून आंबे, कच्चे आंबे काढले आणि कशा प्रोसेसमध्ये आम्ही ते पिकवतात, म्हणजे पूर्ण नॅचरल पद्धत, ऑर्गॅनिक पद्धतीत कशा आंबे आम्ही तयार केले ते तुम्हाला या व्हिडिओमधनं दाखवलेले आहेत. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओपर्यंत, तेव्हापर्यंत धन्यवाद.